हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये ठाकरे आपापल्या संघटनांच्या सह एकत्र येत असताना आता पुढं करायचं काय या निमित्तानं संजय राऊतांचं वक्तव्य आलं आहे. हिंदी सक्तीच्या शासनादेशाची होळी केली जाईल असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.
या दोघांनीही स्वतंत्र मोर्चे जाहीर केले, पण आता शनिवारी 5 तारखेला एकत्रित मोर्चा निघेल आणि त्या मोर्चाला महाराष्ट्रातले आणि देशाचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला. काँग्रेस पक्ष सुद्धा या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आहे महाराष्ट्रात आणि मला खात्री आहे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होतील.